नमस्कार मैत्रिणींनो, आज Vrushali तुमच्यासोबत बोलायला आली आहे. माझ्या अशा मैत्रिणींसोबत ज्या की संतूर मम्मा आहेत, म्हणजे थोडक्यात ज्यांची मुलं लहान आहेत आणि त्यांना आणि मला पडणारे प्रश्न जवळपास सारखेच आहे. तर प्रश्न असे आहेत की मुलगा जेवण करत नाही किंवा तो पोटभर जेवण करत नाही, स्वतःच्या हाताने तो खात नाही, मोबाईल बघतो सारखा, तासनतास तो मोबाईल बघू शकतो, पण फिजिकल ॲक्टिव्हिटी किंवा जे काही ग्राउंडवर जाऊन तो गेम खेळायला पाहिजे तो ते गेम खेळत नाही. त्याचं स्टडीमध्ये लक्ष नसतं, त्याचं लक्ष फार विचलित होतं किंवा मी जे शिकवते त्याकडं त्याचं लक्ष नसतं. तर त्याला व्यायाम करायला सांगितला तर तोही ते करत नाही किंवा त्याच्यामध्ये त्याला रस वाटत नाही. मग अनेक असे प्रश्न आहेत की जे प्रत्येक आईला पडतात की अरे मी याच्यावर काय करू आता, आणि फक्त असं की ह्याला सांगते त्याला सांगते, एक डिस्कशन करून तुम्ही सोडून देतात. तर आता वेळ आली आहे की फक्त डिस्कशन करून सोडून देण्याऐवजी आपल्या मुलांवर, त्यांच्या सवयींवर काम करण्याची. हो, तुम्ही गृहिणी असाल किंवा तुम्ही वर्किंग वुमन असाल तर आपल्या मुलांना वेळ देणं, त्यांच्या सवयी हे सगळ्यात जास्त बेटर. आपल्या मुलाला काय आवडतं काय आवडत नाही, त्याला कोणत्या वेळेला काय पाहिजे आहे हे एक आई खूप उत्तम प्रकारे ओळखू शकते. कारण शेवटी 9 महिने आधीची नाळ तिच्याशी जोडलेली असते, तिच्या बाळाची. तर मैत्रिणींनो, अजिबात टेन्शन घेऊ नका. आपली मुलं आहेत ती लहान आहेत, ठीक आहे, सवयी आहेत, काही हे प्रश्न आहेत, ह्यावर प्रत्येक प्रश्नावर सोल्युशन हे आहेच. आता मुलगा जेवत नाही किंवा पोटभर जेवत नाही, आपलं पहिल्यापासून अनेक माझ्या मैत्रिणी किंवा अनेक जण काय चूक करतात की त्याला त्याच्या हाताने खाऊ देत नाही. आपण भरवतो, ठीक आहे, त्याला भरवा तुम्ही, पण जोपर्यंत तो खाऊ शकत नाही त्याच्या हाताने तोपर्यंतच त्याला जेवण भरवा. त्यानंतर त्याला त्याच्या हाताने खाऊ द्या, होऊ द्या थोडी फरशी खराब होईल, तुम्हाला थोडंसं काम वाढेल, पण त्याला एक व्यवस्थित सिटिंग पोझिशन द्या. एक आपली जी पारंपरिक पद्धत आहे, मी तर सांगेल की इकडे तिकडे चेअर किंवा सोफा ह्याच्यावर बसवण्यापेक्षा तुम्ही एक छान बसकर आथरा, त्यावर तुमच्या बाळाला बसवा, त्याच्यासमोर वेगवेगळ्या प्रकारचं त्याला काय आवडेल त्याला बघू द्या, थोडंसं कलरफुल करा, काय जे जेवण असेल ते आणि जे त्यांनी खायला पाहिजे त्याच्यासाठी आवश्यक आहे अशा गोष्टींचा त्या जेवणामध्ये समावेश करा. भलेही तुम्हाला त्याची जी कुकिंग पद्धत आहे ती थोडी चेंज करावी लागेल. आता आपण बघतो आणि छान छान व्हिडिओ असतात कुकिंगच्या, त्याच्यामध्ये रोटी मस्त स्माइली वगैरे रोटी बनवलेली असते. का मुलं बघणार नाही की अरे हा आज मम्माने वेगळं बनवलं तर मी हे ट्राय करून बघू का, हा प्रश्न त्यांना नक्की पडेल आणि एक अट्रॅक्शन त्यांचं होईल.
तर जेवणाच्या बाबतीत तुम्ही त्यांना जो सकस आहार आहे, त्यांच्या वयोमानानुसार त्यांना जे जे घटक आवश्यक आहे तर ते त्यांच्या जेवणामध्ये वाढवा. त्यांना स्वतःच्या हाताने खाऊ द्या आणि जितकी लवकर त्यांना स्वतःच्या हाताने खायची सवय लागेल ते व्यवस्थित पोटभर जेवण करतील. दुसरा प्रश्न, मोबाईल बघतो. लहान मुलंही ना मोठ्या माणसांचं अनुकरण करत असतात. तर आपल्या घरामध्ये पहिल्यांदा असायचा टेलिफोन, तो एकच असायचा लँडलाईन, आणि वाजला तरच तिथे जायचं आणि तो उचलायचा किंवा जर कॉल करायचा असेल तरच तिथे जाणं व्हायचं. आता प्रत्येकाच्या हातात, प्रत्येकाच्या खिशात मोबाईल आहे आणि प्रत्येक मोठा माणूस, घरातील प्रत्येक मोठा माणूस हा मोबाईलला खूप वेळ देतो आणि त्या मोबाईलमध्ये तो व्यस्त असतो. आणि ते बाळ जसं त्याला दृष्टी येते, जसं त्याला थोडी थोडी समज यायला लागते, तो प्रत्येक वेळी हेच ऑब्झर्व करत असतो की माझी आई, माझे बाबा, माझे काका, माझे आजोबा, माझी आजी, जे कोणी तुमचे कुटुंबातील मेंबर आहेत तर ते काय करतायत, मोबाईल स्क्रोल करतायत. मग हे त्याचं ऑब्झर्वेशन खूप पक्कं होऊन जातं आणि मग ज्यावेळी त्याला काहीतरी करायचं असतं तर तो पहिल्यांदा ती ॲक्टिव्हिटी करतो, म्हणजे मोबाईलचा वापर करतो. आणि तो राहत नाही आहे तर त्याला वेळ द्या. तो रडतोय तर त्याला नादी लावा. खूप साऱ्या गोष्टी आहेत की ज्याच्या थ्रू तुम्ही त्याला नादी लावू शकतात. पण आत्ताचे पॅरेंट्स काय करतात की नाही, हा घे मोबाईल आणि शांत बस, हे घे मला काम करू दे, तू हा मोबाईल घे. मग ही सवय आधी आपण त्यांना लावतो आणि नंतर तीच सवय पालकांना खूप जड जाते. त्यामुळं काय करायचं, एक तर तुमच्या घरात लहान मुलं असतील ना तर त्यांच्यासमोर उठणं, बसणं, वागणं आणि कुठली वस्तू किती वापरायची आहे याचं एक लिमिट हे आपण फॉलो केलं तर आपल्या मुलांची मोबाईलची सवय आपोआप कमी होईल. तुम्ही त्यांच्यासमोर ड्रॉइंग करा, स्वतः करा, तुमच्या रिकाम्या वेळेमध्ये त्यांच्यासमोर ड्रॉइंग करा, त्यांना त्याच्यात इन्व्हॉल्व होऊन घ्या. जसं बाळ, तुमच्या बाळाची जशी एज आहे त्यानुसार त्याची ॲक्टिव्हिटी करून घ्या. तुम्ही ड्रॉइंग केलं तर त्या बाळालाही त्याच्यामध्ये उत्सुकता निर्माण होईल आणि ते बाळही ते ड्रॉइंग किंवा ते ॲटलिस्ट ऑब्झर्व तरी करेल की हा आई हे करते किंवा घरातील कुठलाही मेंबर हे करत आहे, म्हणजे त्याचं ऑब्झर्वेशन तिकडे जास्त कल जाईल. दुसरी गोष्ट, तुम्ही छान छान पुस्तकं घरात आणून ठेवा. जर छोटी मुलं असतील तर खूप सारे चित्र ज्या बुकमध्ये असतील, मग ते खूप सारे बुक आहेत, तर त्यापैकी तुम्हाला जे कंटेंट बेटर वाटेल, जे बुक तुम्हाला चांगलं वाटेल तुमच्या मुलासाठी, तर ते घेऊन या, ते त्यांना दाखवा, ते त्यांना वाचायचं शिकवा. त्यांना वाचता येत नसेल तर तुम्ही त्यांना वाचून दाखवा. स्टोरीचे बुक ठेवा, त्यांना वेगवेगळ्या स्टोरी दररोज सांगा. त्यातनं त्यांचा प्रश्न जे आहेत त्यांना प्रश्न पडत जातील, ते प्रश्न विचारत जातील आणि त्यांची विचार करण्याची प्रक्रिया त्या पद्धतीने होईल. तर असा आपण आपल्या मुलांचा मोबाईल ची ही जी सवय आहे किंवा मोबाईलकडे असलेला कल आहे तर तो कमी करू शकतो मैत्रिणींनो. आता दुसरी गोष्ट आहे फिजिकल ॲक्टिव्हिटी.
तर फिजिकल ॲक्टिव्हिटी आत्ताच असं झालं आहे की पूर्वी बघा खूप सारे मुलं असायचे, मळ्यातले मुलं, कॉलनीतले मुलं खूप सारे जमा व्हायचे आणि ते खेळायचे एकमेकांसोबत. आत्ता काय होतं, कुटुंबातले एक तर एक नाही तर दोन मुलं, ह्या एक आणि दोन मुलांमध्ये एकतर वाद होतात, नाहीतर एक ते शांत बसून घेतात, नाही तर एक एकीकडे दुसरा दुसरीकडे, ह्या गोष्टी होतात. तर मुलांना छोट्या मुलांमध्ये जाऊ देत, मिक्स होऊ देत, खेळू देत त्यांना जे खेळायचं आहे ते. ठीक आहे, तो पडेल, पण मग तुम्ही जर 10 वेळा तेच म्हणणार असाल की तू पडशील, तू पडशील, तू पडशील, हे करू नको, तर आपण सारखं तीच अफर्मेशन देत राहिलो तर ती गोष्ट होते. त्यापेक्षा की नाही तुला जमेल, तू खेळ, तू हे करून बघ, हे खूप सोपं आहे, हे खूप इझी आहे, चल मी खेळते तुझ्यासोबत. हा चेंज तुम्ही करून घ्या. फिजिकल ॲक्टिव्हिटी जे गेम आहेत फार रूल्समध्ये, हां आणि हे क्रिकेटचे रूल असेच आहेत, मुलं छोटे आहेत तुमचे, त्यानुसार ते जसे खेळतात त्यांना तसं खेळू द्या. त्यांना कधीतरी त्यांच्या मनाप्रमाणे ते जसं म्हणतील ना की हां मला नाही असंच बॅटिंग करायची, नाही मला असंच बॉल इकडनंच फेकायचा, तर हो म्हणा, खेळू द्या त्यांना, त्याच्यामध्ये रस निर्माण होऊ द्या. आणि जेव्हा रस निर्माण होईल, ते खेळत जातील, त्यानंतर त्यांना रूल रेग्युलेशन ह्या गोष्टींमधनं मग त्यांचा तो गेम परफेक्ट करून घ्या. फर्स्ट त्यांना इंट्रोड्यूस करून द्या नवनवीन जे गेम आहेत. आणि मग अगदी तुम्ही मागे गेलात ना, जेव्हा तुमच्या बालपणात तुम्ही जे गेम खेळायचे, मग आंधळी कोशिंबीर असेल, कबड्डी असेल, लपाछपी असेल, हे जे ज्याच्यात मुलं मज्जा घेतील, फन करतील, असे जे गेम असतील ते तुम्ही स्वतः त्यांच्यासोबत खेळा. त्यांनी काय होईल, एक बॉन्डिंग घट्ट होईल आणि मुलांच्या फिजिकल ॲक्टिव्हिटी हळूहळू वाढतील. राहिला प्रश्न स्टडीचा, तर आता मुलं स्टडी करत नाही. मैत्रिणींनो नीट आठवा बरं, आपण जेव्हा 6 वर्षाचो किंवा 7 वर्षाचो झालो त्यानंतर आपण पहिलीमध्ये किंवा बालवाडीमध्ये 5 वर्ष प्लसच आपण बालवाडी आणि पहिलीमध्ये गेलो. नर्सरी असेल, प्री प्रायमरी स्कूल, जे काय तुम्ही कोणत्या स्कूलमध्ये गेला असेल त्यानुसार. आणि आत्ताची मुलं आहेत 3 वर्षाची किंवा 3.5 वर्षाची मुलं आपण नर्सरीला, मिनी KG किंवा प्री प्रायमरी स्कूलमध्ये टाकतो आणि त्यांच्याकडून लगेच अपेक्षा करतो की नाही त्याला रेखीव अक्षर त्याचं आलंच पाहिजे, त्याला हे रिकॉग्नाईज झालंच पाहिजे, हे त्याला वाचताच आलं पाहिजे, हे त्याने लिहिलंच पाहिजे. जे तुम्हाला त्यांच्या दुप्पट वयाचं म्हणजे 3 + 3 6 वर्षाचं असताना तुम्हाला आलं, ते तुम्ही आत्ता 3 वर्षाच्या मुलाकडून जर अपेक्षा करत असाल तर हे खरंचच चुकीचं आहे मैत्रिणींनो. तर आपल्या मुलांचं वय काय आहे आणि त्याच्यानुसार किंवा त्याच्या कलेनुसार त्याला काय आवडतं आहे, त्याला कशात रस आहे, त्याला जमत नाही आहे तर मग त्याला रिव्हिजन त्याचं किती वेळा करून घेतलं पाहिजे. आता एखादा बाळ लिहित नाही आहे तर त्याचा हात वळत नाही, ही फर्स्ट स्टेज असतेच, आपलीही होती आणि आपल्या मुलांची पण आहे. तर तुम्ही 5 टाईम त्याचा हात धरा, तो 10 टाईम स्वतः एकटा लिहिण्याचा प्रयत्न करेल. कधी जेव्हा तुम्ही त्याच्या हाताला वळण द्याल तेव्हा. तुम्ही जर एकदा लिहून दुसऱ्यांनी सांगितलं ना नाही हे झालंच पाहिजे तर नाही, मग हे कसं करणार ना तो. जे आपल्यालाही एवढं 6 वर्षाचं असताना कठीण गेलं तर 3 वर्षाचं बाळ तर अशक्यच आहे. तर प्रॅक्टिस घ्या त्यांची, त्यांच्याकडून खूप मोठ्या अपेक्षा ठेवण्यापेक्षा त्यांना छोट्या छोट्या बारकाईनं गोष्टी सांगा, त्यांचं रिपिटेशन करून घ्या, प्रॅक्टिस करून घ्या, मग त्यांचं मन पण रमेल. आणि आता बघा शाळेमध्ये पण ॲक्टिव्हिटी थ्रू एज्युकेशन आलं आहे. मग जर आपण आपलं जे घराचं वातावरण आहे त्याच्यामध्ये जर आपण एखादं जर स्टडी रूम असेल किंवा जिथे कुठे तुम्ही मुलांना स्टडीसाठी बसवतात तर तिथं तुम्ही थोडेसे चार्ट लावा, तुम्ही स्वतः हाताने काहीतरी क्रिएटिव्ह बनवा, ABCD related बनवा, 1 2 रिलेटेड बनवा, काही स्टोरीज, काही पोस्टर्स, जे तुम्हाला पॉसिबल होईल किंवा ज्यात तुम्हाला इंटरेस्ट आहे अशा ॲक्टिव्हिटी तयार करून तुम्ही एक तो कॉर्नर, एक तो रूम डिझाईन करा आणि मुलांना तिथे बसवा. त्यांना हळूहळू सवय लागेल, त्यांची त्या चित्रांशी, त्या स्टडीशी त्यांची थोडी थोडी ओळख होईल आणि त्याच्यामध्ये त्यांना नक्कीच रस निर्माण होईल. राहिला प्रश्न व्यायामाचा, तर व्यायामाची गरज आपल्या मुलांना आणि आपल्याला किती आहे हे आज सांगण्याची गरज नाही. आणि लहान मुलांसाठी किंवा आपल्यासाठी खूप उत्तम प्रकारे जे काही व्यायाम आहेत, योगासनं आहेत, ज्या काही एक्सरसाइज आहेत त्या सगळ्या यूट्यूबवर खूप साऱ्या अवेलेबल आहेत. तर त्यापैकी एक तुम्ही निवडा आणि हळूहळू हळूहळू तुम्ही मुलांकडून ते करून घ्या. एकच आसन तुम्ही 8 दिवस करा, 10 दिवस करा, एकच प्रकारचा व्यायाम. आता सूर्यनमस्कार घेतला आहे, एकाच दिवशी जर तुम्ही सर्व स्टेप त्याला शिकवला तर साहजिक आहे त्याला त्या जमणार नाही आणि त्याच्यात त्याचा इंटरेस्ट इतका दिसणार नाही. तर तुम्ही एक स्टेप रिपिटेशन करा, त्याचं महत्त्व त्याला सांगा, हळूहळू हळूहळू त्याला सवय लागेल आणि त्याचा तो आपोआप करेल. राहिलं प्रश्न आपल्या घरातलं वातावरण कसं आहे, आपण आपल्या मुलांसमोर काय बोलतो, कसं बोलतो, कुठल्या आवाजात बोलतो, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि आपल्या सराउंडिंगला जर त्याच्या कानावर काही अपशब्द पडत असतील तर ते कसे पुसून टाकायचे हे एक आईच समजू शकते आणि ते तिने करायलाही हवं. आता आसपास काय झालं आहे, कोणत्या सिरियलमध्ये काय झालं आहे, कुठल्या मूव्हीतला काय सीन आहे, हे सॉन्ग असं, ते सॉन्ग असं, ह्या सगळ्या गोष्टींवर आयांनी किंवा संतूर मम्मानी विचार करण्यापेक्षा आपल्या मुलांच्या छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटींवर त्यांनी बारकाईने विचार करायला हवा आणि त्यावर कसं वर्क करता येईल, आपले मुलं कसे घडतील ह्यावर नक्कीच भर द्यायला हवा.
आणि एक सर्वात महत्त्वाची गोष्ट जे तुमच्या रुटीनमध्ये लहानपणापासून असेल, हळूहळू सुरुवात करा. एक श्लोक शिकवा त्यांना, एक मंत्र शिकवा, जे काय तुम्ही आराध्य दैवत ज्याला मानतात त्या परमेश्वराबद्दल एक त्यांच्या मनात आस्था निर्माण होईल, एक श्रद्धा निर्माण होईल असं वातावरण बनवा, त्यांना त्या गोष्टी शिकवा आणि मग हळूहळू तुमच्या मुलांना एक अध्यात्माची आवड लागेल आणि चांगले विचार आपोआप आत्तापासूनच त्यांच्यामध्ये रुजायला सुरुवात होईल. राहिला प्रश्न, मुलं हट्टी असतात खूप, तर त्यांचा हट्ट कोणता पुरवायचा आणि कोणता टाळायचा हे एक पालकांनी आत्तापासूनच लक्षात घेतलं पाहिजे की आपण 18+ झाल्यावर, 10+, 12+ झाल्यानंतर आपण विचार करतो की नाही अरे हा असंच करतोय, ह्याचा हा हट्ट मी नाही पुरवू शकत. तर लहानपणापासून एक तुम्ही नकळत सवय लावतात की तो ज्या वस्तूकडे बोट करल ती तुम्ही त्याच्यासाठी अवेलेबल करतात. तुम्ही त्याला कधी जाणवूनच देत नाही की नाही हे मी घेऊ शकत नाही आहे, की हे तुझ्यासाठी गरजेचं नाही आहे. घ्या तुम्ही त्यांना ज्या गरजेच्या वस्तू आहेत त्या नक्की अवेलेबल करून द्या, पण आईवडिलांनो आपल्याला नाहीही म्हणता आलं पाहिजे. तर अशा अनेक गोष्टी आहेत त्या आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये डिस्कस करूयाच. तर आजसाठी एवढीच चर्चा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.